मी स्वर्णिम महेंद्र तांबे. कवितेचे नाव आहे मी कोण. नाही पक्षी नाही विमान, पंख आहेत मला छान, आहे तुमची आवडती सिंड्रेलाच्या गोष्टीतली, सांगा बरं मी कोण? नाताळ आला की मी येतो, तुमच्यासाठी खाऊ आणतो, पांढरी पांढरी मोठी दाढी, गाठोड्यातून मी छान वस्तू काढी, सांगा बरं मी कोण? ढोलकपूरचा मी आहे हिरो, भल्या भल्यांना बनवतो झिरो, खातो टुनटुन मावशीचे लाडू स्वादिष्ट, करतो वाईट गोष्टींना नष्ट, सांगा बरं मी कोण? मुलांना मी फार आवडते, चवीला मी गोड गोड लागते, माझ्यामुळे दात किडतात फार, आरोपाचा या माझ्यावर भार, सांगा बरं मी कोण? ही कविता माझी आई मिताली महेंद्र तांबे हिने लिहिलेली आहे. धन्यवाद.